आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचे स- मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची आहे. हळदा तांडा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी जो तांडावासियांवर अन्याय होत आहे, या ठिकाणी वीज वीज सोलार वीज कंपनीच्या वतीने या ठिकाणी अ, गायरान जमिनीवर वीज प्रकल्प अ, निर्माण करण्याचा, उभा करण्याचा तो प्रयत्न चालू आहे. तो मूळ या ठिकाणी सरकारी जमिनीवर नसून या ठिकाणच्या शेतकऱ्यावर, शेतकऱ्यांच्या ह्या जमिनीवर या ठिकाणी निर्माण करण्याचं काम चालू आहे. गेल्या चाळीस वर्षापासून शेतकरी बांधव ही जमीन त्यांच्या ताब्यात असून त्यांच्या नावे आहे, ते कसून खात आहेत. मुळामध्ये विमुक्त, भटके विमुक्त असणारा हा समाज, बंजारा समाज परत या ठिकाणाहून विस्थापित करण्याचा हा घाट आहे. प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे, आपण येऊन बघावं या ठिकाणी. प्रचंड आपण बघितलो, फिरून बघितलो की आमच्या ज्या समाधी आहेत, गेल्या चाळीस वर्षापासून पूर्वी या ठिकाणी ज्या समाधी आहेत, जे अं- अंत्यविधी झालेले आहेत, आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, त्यांच्या समाधी या ठिकाणी आहेत आणि ती जमीन तुम्ही आमच्या ताब्यातून काढून घेण्याचा प्रयत्न करताय. हे अत्यंत या ठिकाणी या समाजावर अन्याय करणारं हे प्रकरण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं या समाजाला विस्थापित करण्याचं जर काम चालू असेल तर बंजारा समाज हे खपून घेणार नाही. माझी ब- तमाम महाराष्ट्रातील बंजारा समाजांना विनंती आहे, बंजारा नेत्यांना विनंती आहे, आपण हळदा तांडा हा प्रकरण पर- फक्त हळदा तांड्यापुरतं समजू नका. आपण येऊन बघावं की काय चाललंय या ठिकाणी. हा तांडा विस्थापित करण्याचं काम चालू आहे.
तुमची प्रमुख मागणी काय राहणार?
माझी प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी जी गायरान पट्टे या ठिकाणी दिलेले आहेत, ते गायरान पट्टे जे दिलेले आहेत ते शेतकऱ्यांना दिलेले आहेत, त्यांच्या नावे आहेत, त्यांच्या जमिनीवर हे या हा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करू नये. सरकारी जमिनीवर उभा करावेत किंवा तुम्ही जर या ल- ठिकाणी उभा करायचा असेल तर त्या शेतकऱ्याची सहमती घ्या आणि त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला द्या. तुम्ही बळजबरी दंडेलशाहीनं तिथून या ठिकाणाहून शेतकऱ्यांना आपण हटवून त्या ठिकाणी जर आपण अ, हे प्रोजेक्ट उभा करत असाल तर विस्थापित करून हे योग्य नाही. अशी आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी हे प्रोजेक्ट उभा टाकू नये, आम्ही विस्थापित होत आहोत.
तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
जर या ठिकाणी प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर बाजूला जमीन आहे, सरकारी जमीन आहे, त्या जमिनीवर उभा करण्याचा आमचा विरोध नाही, शेतकऱ्यांचाही विरोध नाही आणि या ठिकाणच्या अ, समाजाचा पण विरोध नाही.
मग नेमकं त्यांच्याकडे काय पुरावे काय होते?